तर सकाळपासून खूप जास्त ऊन पडलं होतं आणि अचानक थोडा जोराने पाऊस यायला लागलाय. तर आता माझे कपडे मी सकाळी सुकाय टाकले होते, सुकले पण असते, पण एवढा फास्ट पाऊस आला अचानक की आता जाऊन वरी काढेपर्यंत सुद्धा कपडे पण ओले होतील आणि मी पण ओले होईन. तर म्हटलं आता जाऊ दे, आता भिजू द्या जेवढी भिजायची तेवढी. हाय हॅलो नमस्कार, सगळेजण कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी नैना, माझ्या यूट्यूब चॅनल मी तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर अचानक पाऊस आला, एकदम असा दिवस मावळल्यासारखा दिसायला लागला, एकदम ढग खूप जास्त आलेत, पण हवेने ढग हळूहळू पुढे सरकायला लागले, तर पाऊससुद्धा जाईल. आणि शिवाय मला जेवणसुद्धा बनवायचं, शिवाय आज बाहेर जायचं आहे, कुठं जायचं आहे तर गेल्यानंतर समजेल. तर व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा सुद्धा बिलकुल विसरू नका. चला, आणि एक छोटी रेसिपीसुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. माझं तुम्हाला बोलणं माहीत नाही समजतं की नाही का, तर माझ्या नाकातले नाका शब्द माझे फिरायला लागलेत, माझं सर्दीनं डोकं वगैरे जाम झालेलं आहे. तर गेल्यानंतर समजेलच मी कुठं जाणारसुद्धा आहे आज. तर तर चला, एक झटपटीत रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. खायला इतकी चवदार आणि करायला खूप सोपी अशी रेसिपी आहे. तर मी बनवणार आहे मटकी आणि बटाटा दोन्ही मिक्स करून इतकी छान भाजी त्याची तयार होते, एकदम कमी वेळात आणि कमी मसाल्यामध्ये, पण खायला खरंच खूप टेस्टी लागते. कशासोबत पण खा, भातासोबत, भाकरीसोबत किंवा चपातीसोबत, कशासोबत पण खा. तर मी गॅसवर कढई ठेवली, त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडीशी जिरी टाकली. तर जिरी थोडीशी तडकली की ह्याच्यामध्ये आपल्याला उभा कापलेला कांदा टाकायचा. तर मी बारके दोन कांदे घेतले होते, ते उभे कापून टाकलेले आहेत. आणि आता व्यवस्थित हे लालसर कांदे परतेपर्यंत आपल्याला हे करायचं, भाजून घ्यायचं. तर कढईला थोडंसं तुम्हाला असं काहीतरी लागलं दिसत असेल तर ते मेंदूवड्याचं पीठ होतं, म्हणजे की मेंदूवडे बनवले होते आणि तेल गरम नाही टाक झालं आणि मी मेंदूवडे त्या तेलामध्ये टाकले, तर मेंदूवडे कढईला चिटकले होते. तर ते तेल होतं, मेंदूवडे बनवल्यानंतर मी गाळून घेतलं, तेल साईडला ठेवलं आणि ह्याच्यातच उसळ बनवायला लागले. त्यासाठी तुम्हाला थोडीशी कढई थोडीशी खरकटी दिसत असेल तर खरकट नाही, ती चांगली आहे. तर कांदा व्यवस्थित परतून घेऊ, लालसर असा कांदा परतून घ्यायचा आहे आणि नंतर आपल्याला ह्याच्यामध्ये मसाले टाकायचे आहेत. कमी मसाले टाकायचे आहेत, पण उसळ खायला खूप टेस्टी आणि मस्त होणार आहे. तर चला, कांदा थोडासा परतून झालेला आहे, बघू शकताय लालसर थोडासा झालेला आहे, शिजला आहे म्हणजे. तर कांदा व्यवस्थित परतला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये अद्रक लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट टाकू एक चमचा भरून. तर तेवढीच होती माझ्याकडे, तेवढीच टाकलेली आहे. थोडीशी पाहिजे तर आणखीन थोडी तुम्ही टाकू शकता, पण माझ्याकडे तेवढीच होती, तर मी आता तेवढी टाकली. आणि अद्रक लसूण कोथिंबीरची पेस्टसुद्धा मला बनवून ठेवायची आज. तर चला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आणि परतल्यानंतर ह्याच्यामध्ये एक टमाटर कापलेला टाकायचं आहे आणि थोडंसं हलवून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये थोडेसे मसाले टाकूया आपण. तर सगळ्यात पहिलं आपल्याला ह्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे, जेणेकरून आपलं टमाटर लवकर शिजेल. आणि टमाटे टाकताना काय करायचं, त्याच्यामधल्या बिया कधीही वापरायच्या नाही, टमाट्यातल्या बिया काढून ठेवायच्या, टाकायच्या. मी सुद्धा काढून टाकते टमाट्यातल्या बिया. टमाटर स्वच्छ धुते आणि नंतर मग टमाटे ह्याच्यामध्ये टाकते. चवीनुसार मीठ टाकलं आहे मी, थोडीशी हळद टाकली, गरम मसाला टाकलेला आहे, काळी चटणी आणि लाल चटणी ह्याच्यामध्ये टाकणार आहे. तुम्ही ह्याच्यातली दोन्हीतली एक चटणी टाकली तरीसुद्धा चालेल आणि ते पण चवीनुसार टाकायचे, तुम्हाला जसं तिखट कमी जास्त लागते तसं तुम्ही टाकू शकता.
तर लाल चटणी मी तुम्हाला बऱ्याच वेळा सांगितलं आहे की लाल चटणी आमच्यातली तिखट नाही जास्त, ती विकत आणलेली चटणी आहे आणि काळा मसाला ही घरी बनवलेला आहे. त्यासाठी मी काळा मसाला थोडा टाकते जेवणामध्ये आणि सारखे सारखं टाकत नाही तर कधीतरी टाकते, कधीतरी लाल चटणीची म्हणा किंवा हिरव्या मिरच्याची भाजी बनवते. काळा मसाला दररोज खाणं चांगलं नसतं शरीरासाठी. तर थोडंसं पाणी टाकलेलं आहे, व्यवस्थित मिक्स करून घेते आणि एक मिनटं झाकून ठेवायचं जेणेकरून मसाला व्यवस्थित शिजेल आणि तेलसुद्धा सुटेल त्याला, टमाटर शिजेल व्यवस्थित. तर टमाटर व्यवस्थित शिजलं आहे, मसाल्याला चांगलं तेल सुटलं, एक मिनटं झाकून ठेवलं होतं मी. आणि आता ह्याच्यामध्ये मटकी आणि बटाटा टाकायचा आहे आपल्याला. तर बऱ्याच वेळा मी काय करते, सगळं मिक्स कडधान्य करते आणि त्याला मोड आल्यानंतर त्याची भाजी बनवते बटाटा वगैरे टाकून. पण आज फक्त मटकीलाच मस्तपैकी मोड आलेले आहे, तर मटकी आणि बटाटाच करणार आहे. झटपट पण होतं आणि खायला खरंच खूप छान आणि एकदम चवदार लागतं. तुम्ही सुद्धा एकदा करून बघा. तर चला सगळं मी स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घेतले मटकी आणि बटाटा आणि आता मसाल्यामध्ये टाकणार, व्यवस्थित मिक्स करणार, झाकून ठेवणार आहे कमी गॅसवर शिजेपर्यंत आणि थोडंसं नंतर गरम करून पाणी ओतणार आहे ह्याच्यामध्ये. तर आज मला आणि स्नेहाला दवाखान्यात जायचं आहे, माझी पण तब्येत खराब आहे. तर बरं वाटते पण असं, पण माहीत नाही डोकं वगैरे खूप जास्त जड झालं आहे, आवाज बदलला आहे, सर्दी वगैरे झालेलं आहे. तर स्नेहाला सुद्धा दवाखान्यात नेलं होतं, तर एक दोन दिवस त्याला आराम पडला, परत तिचं डोकं वगैरे तिचं सुद्धा दुखा तर डोकं वगैरे खूप जास्त अजून दुखायला लागले, त्यासाठी मला आज वापस दवाखान्यात न्यावा. आणि मग काय होते, जरा जरी म्हणजे सर्दी खोकला जरी असं झालं नॉर्मल, आता वर्षातून एकदा सर्दी खोकला होतोच म्हणा, आणि शिवाय सर्दी खोकला वर्षातून एकदा होणंसुद्धा गरजेचं आहे, जेणेकरून आपल्या छातीत कफ वगैरे साठलेला असेल तो निघून जातो. तर सर्दी खोकला तर तिला झाला, पण तिचा आणि माझा असं आहे की जास्त सर्दी खोकला जर झाला ना तर दोन तीन दिवसामध्ये एवढं जास्त असं आजारी असल्यानं वाटते की खूपच जास्त असं थकल्यावर एकदम आल्यानं वाटते किंवा गळून गेल्यावर एकदम असं कसं तरीच वाटतं वेगळंच. तर त्यासाठी दवाखान्यात लगेच जावंच लागते. तर तिला दोनदा नेले, आता मला पण एकदा जाऊन आले मी, परत आज मी तिला घेऊन गेल्यानंतर परत माझ्यासाठी दवा गोळ्या आणणार आहे. तर चला मग पटकन जेवण बनवते. पाऊस आता थोडासा पडूनच गेलेला, तुम्हाला तर माहिती आहे थोडा पाऊस पडून गेला आहे. तर आता पाऊस थोडासा आला आणि लगेच बंद झाला आहे. तर आता पाऊस नाही, तर आम्ही दवाखान्यात जाणार आहे. शिवाय आता भाजी वगैरे बनवते, जेवण बाकीचं सगळं तयार झालेलं आहे, भाजी बनवायची राहिली होती तर बनवते आणि लगेच दवाखान्यात जायला निघतो. तर मस्तपैकी तर पाणी टाकलं थोडंसं, पाच मिनटं उसळ शिजू दिली कमी गॅसवर, वरतून कोथिंबीर टाकली, उसळ तयार आहे. तर तुम्ही सुद्धा असे बनवा. आमचं जेवण वगैरे झालं आणि आता स्नेहा आणि मी दोघीजणी निघालो. स्वप्नीला घरी बसवले, त्याला म्हणलं तू घरी बस, आम्ही जाऊन येतो दवाखान्यात जाऊन. आणि सचिननं सकाळी नंबर तर सचिननं सकाळी नंबर लावला होता, आम्हाला चार वाजता बोलवलं होतं, पण चार वाजून गेलं. तर आता बघू चला नंबर कधी येतोय किंवा आलाय का नाही ते सुद्धा गेल्यानंतर समजेल. तर आता निघतो आम्ही.
तर बराच वेळ वाट बघून बघून खूप सारे पेशंट आणखी आमच्यासमोर होते. आणि आल्यानंतर सकाळी नंबर लावल्यावर सुद्धा एवढा उशीर आल्यावर सुद्धा आम्हाला इतक्या वेळ थांबावं लागलं. परत एक दोन तास आम्ही बहुतेक थांबला असेल आणि थांबल्यानंतर मग आमचा शेवटी नंबर आला. तर आता आणखीन आमच्या पाठी खूप सारे पेशंट आहेत आणि डॉक्टर सात वाजेपर्यंत, संध्याकाळच्या सात वाजेपर्यंत डॉक्टर असतात. तर आता शेवटी स्नेहाचा नंबर आला आहे. तर चला आता स्नेहाची चेकअप करूया, दवा गोळ्या घेऊ आणि नंतर घरी जाऊ. कधी घरी जाईन असं वाटायला लागलेलं आहे. का तर दवाखान्यात आलं ना सगळं जिकडून तिकडून दवाखान्याचा वास आणि दवाखान्याचा वास, दवागोळ्याचा वास सगळा येतो आणि त्याने जास्त आणखीन डोकं जाम होतं. तर चला आता इथं चेकअप करायचे आहे. तिथं झाल्यानंतर मग डॉक्टरकडे जायचं, मेन डॉक्टरकडे, आणि तिथं परत चेकअप करून मग दवागोळ्या भेटतील आपल्याला. तर हे एक मोठं हॉस्पिटल.
आता अशी आमचा नंबर आला आणि आता आम्ही दवाखान्यात डॉक्टरांना दाखवून आलो. बरोबर साडेचार वाजता समजा आलो, तर आत्ता सात वाजायला दहा मिनटं बाकी आहेत, इतक्या वेळ लागले. आणि स्नेहा सुद्धा खूप परेशान झाली, बसून बसून नंबरच आला नाही. का तर सकाळी नंबर, तर सचिननं सकाळी नंबर लावला होता तरी सुद्धा नंबर आला नाही. आणि मग जाऊन आत्ता आला. शिवाय बघितलं ना खूप सारी गर्दी असते डॉक्टरांकडे, का तर ज्या डॉक्टरचा लवकर इलाज येतो ते लवकर जास्त गर्दी करतात. तर तसंच आहे आता. तर चला आता मी घरी चाललोय. घरी आलोय आता आणि दवाखान्यात बराच वेळ बसला आम्ही, दोन तीन तास तिथंच गेले म्हणा. आणि आता आलोय आणि बसून बसून तिथं वैताग येतो. शिवाय सगळे पेशंट दिसत नाही इकडे तिकडं. तर जी सोबत माणूस गेला ना ती सुद्धा असं वाटतं ती सुद्धा आजारीच आहे. तर बराच वेळ लागला आम्हाला. आणि शिवाय दोन तीन ठिकाणी इथून तिथं बसायचं, तिथून तिथं बसायचं, असं करत करत दोन तीन ठिकाणी बसून मग किती वेळानंतर नंबर आला. आणि नंतर मग आता आम्हाला यायला अर्धा तास तरी होऊन गेला. शिवाय गर्दी वगैरे होती रस्त्याने, तरी आम्ही आलोय आता. तर आता चला भूक लागली मला, मी सकाळी जेवण केलं होतं थोडंसं, आता भूक लागली तर जेवण वगैरे करतो. शिवाय येताना फ्राईड राईस वगैरे आणलेला आहे. तर आता मी काय स्वयंपाक वगैरे बनवणार नाही. ही छोटासा व्हिडिओ इथं संपवते. तुम्हाला सुद्धा आवडला असेल, आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा सुद्धा बिलकुल विसरू नका. भेटूया उद्याच्या, तोपर्यंत बाय बाय.